ये तो आशा की लहर है, ये तो उम्मीद की सहर है, खुशियों की नहर है.
श्रोते हो नमस्कार. आजच्या आपल्या कथामृत या कार्यक्रमामध्ये मी सुमेधा कुलकर्णी सर्व श्रोतांचं सहर्ष स्वागत करत आहे. श्रोते हो, वेगवेगळ्या विषय आणि आशयांवर आधारित साहित्यिका तथा कवयित्री अश्विनी निवर्गी यांच्या लिखित उत्तमोत्तम कथांचा आपण कथामृत या कार्यक्रमाच्या माध्यमातून आनंद घेणार आहोत. आजच्या कथामृत या कार्यक्रमातील कथेचे शीर्षक आहे कळी. सकाळची वेळ होती. संस्कार बालवाडीत प्रवेश घेण्यासाठी केतकी आली. सोबत तिची आई होती. दोघीही काळजीपूर्वक निरीक्षण करत होत्या. सगळी मुलं खूप खुश दिसत होती. काही जण चित्र काढत होतं तर काही जण गटागटाने खेळत होते. केतकी हे सारं बघत होती. कोणीही रडत नव्हतं. बालवाडीच्या शाळेच्या भिंतीवर छान छान चित्र काढलेली होती. केतकी इकडे तिकडे बघत होती. केतकी आणि तिची आई दोघीही समोरच्या ऑफिसमध्ये गेल्या. प्रसन्न व्यक्तिमत्वाच्या नीरजा मॅडमनी हसून त्यांचं स्वागत केलं. MA M.Ed झालेल्या नीरजा मॅडम निरागस निष्पाप कळ्यांना शिकवायचं या भावनेनं बालवाडी चालवत होत्या. केतकी मुसमुसत होती. तिने बालवाडीत प्रवेश घेतला. तिची आई म्हणाली, आमच्या केतकीची ही गेल्या 15 दिवसातील चौथी बालवाडी आहे. प्रत्येक ठिकाणाहून तिला काढून टाकलंय. खूप हट्टी आहे हो ती. आता तुम्ही प्लीज तिच्याकडे चांगलं बघा. नीरजा मॅडम म्हणाल्या, तुम्ही काळजी करू नका, मी बघते. केतकीची आई म्हणाली, केतकी शाळेत नीट राहा, दुपारी मी तुला न्यायला येईन. केतकी काहीच बोलली नाही, पण तिच्या छोट्या छोट्या डोळ्यात मोठं मोठं पाणी जमा झालं होतं. तिला शाळेत सोडून तिची आई निघून गेली. केतकी भिरभिरत्या नजरेनं इतर सर्व मुलांकडे बघत होती, पण ती सोडून कुणीच रडत नव्हतं. चला सर्वजण आपण प्रार्थना म्हणूया, नीरजा मॅडम म्हणाल्या. मी म्हणणार नाही, केतकी म्हणाली. ठीक आहे, नको म्हणू, नुसती हात जोडून उभं राहा, नीरजा मॅडम म्हणाल्या. मी हात सुद्धा जोडणार नाही, केतकी ठामपणे म्हणाली. बाकीच्या सर्व मुलांनी हात जोडले आणि प्रार्थना सुरू झाली. एका आवाजात तालासुरात मुलं प्रार्थना म्हणत होती. प्रार्थना झाली आणि सर्व मुलं वर्गात गेली. चला सर्वजण कागद घ्या, आता आपण छान छान चित्र काढूया. मी चित्र काढणार नाही, केतकी म्हणाली.
नीरजा मॅडम केतकीकडे बघत होत्या. कुरीपान, नाजूक, सुंदर बांध्याची केतकी. ती त्यांच्याचकडे बघत होती. तिच्या नजरेत प्रचंड अविश्वास होता. चेहऱ्यावर दगडी, हट्टी, बंडखोर भाव होते. बालमानसशास्त्रातील सर्व थिअरीज नीरजा मॅडमच्या डोळ्यासमोर नाचत होत्या. Freud, P. F. Skinner, Erikson, पियाजे, कोलबर्ग. आता आमच्या सर्व थिअरीज प्रत्यक्षात आणायची वेळ आली आहे असं जणू त्यांना सांगत होत्या. 4 वर्षांची चिमुकली केतकी त्यांना सांगत होती, मला शिकायचं नाही. नीरजा मॅडमनी तिला जवळ घेतलं. केतकीला जवळ घेऊन त्या म्हणाल्या, तू असं का म्हणतेस बाळा? मला सांग बरं, तुला काय झालंय? तुला प्रार्थना म्हणायची नाही, चित्र काढायचं नाही, का बरं असं? केतकी म्हणाली, कारण मी मूर्ख, बावळट, एकलकोंडी, घुमी आणि बशी आहे. माझी शाळेत जायची लायकी नाही. एका दमात अवघ्या 4 वर्षांची ही मुलगी बोलली. तुला कोणी सांगितलं हे? नीरजा मॅडमनी अगदीच आश्चर्याने तिला विचारलं. सर्वजण असंच म्हणतात. माझी आई, शेजारच्या काकू, आधीच्या शाळेतील मॅडम, सगळे सगळे असंच म्हणतात. आता मात्र केतकीला हुंदका फुटला. ती रडायला लागली. मी काहीच करणार नाही, अभ्यास नाही, डान्स नाही, मग तुम्ही मला घरी पाठवाल, मग मला या शाळेतून सुद्धा काढून टाकतील, मग मी पुन्हा कधीच इथे परत येणार नाही, केतकी म्हणाली. नीरजा मॅडमनी पुन्हा एकदा तिला जवळ घेतलं आणि त्या तिला म्हणाल्या, हे बघ, मी सांगते ना, तू खूप हुशार आहेस. आता असं रडायचं नाही हं, इतर कुणाकडे लक्ष द्यायचं नाही. आता मी तुला छान डान्स शिकवणार आहे. तू खूप सुंदर डान्स करशील, करशील ना? तुला नाचायला आवडतं ना? पण केतकी त्यावर काहीच बोलली नाही. थोड्या वेळानं प्रॅक्टिस सुरू झाली. केतकीचं अंग गवताच्या पात्यासारखं लवत होतं, पण त्याहीपेक्षा तिच्या डोळ्यातील चमक त्यांना खूप काही सांगत होती. मला मध्यभागी उभं कराल का? मला हिरोईनसारखं समोर उभं राहायचं आहे, असं ती म्हणाली. तू खूप छान डान्स केलास ना तरच, नीरजा मॅडमही तिला म्हणाल्या. मग ती म्हणाली, हो हो, मी करेन ना. मग नीरजा मॅडम तिला हळूच म्हणाल्या, पण त्यासाठी तुला या शाळेत रोज यावं लागेल ना. मग तीही अगदी खुश होऊन म्हणाली, हो, मी येईन ना. हे बोलत असताना केतकीचे डोळे आनंदाने चमकत होते.
नीरजा मॅडममधील शिक्षिका हळूहळू तिचे मन जिंकत चालली होती. दुसऱ्या दिवशी तिची आई खुशीतच शाळेमध्ये आली. जादूची कांडी फिरवली आहे हा तुम्ही. केतकी शाळेतून आल्यापासून फक्त तुमच्याच बद्दल बोलत होती घरी. घरात दिवसभर नुसतं नाचणं चालू होतं. नकळत केतकीच्या आईच्या डोळ्यात पाणी आलं होतं. मग नीरजा मॅडम त्यांना म्हणाल्या, अहो मी काहीच केलं नाही. मी फक्त माळी आहे या सगळ्या निष्पाप कळ्यांच्या बागेची. योग्य प्रमाणात खत पाणी घालणं, आवश्यक तितकं ऊन देणं इतकंच माझं काम. बाकी त्यांची ती फुलतात हां. हे ऐकून केतकीच्या आईनेही स्मितहास्य दिले. श्रोते हो, आज आणखी एक निरागस कळी हळुवारपणे आतून उमलली होती. श्रोते हो, आत्ताच आपण कथामृत या कार्यक्रमाअंतर्गत अश्विनी निवर्गी लिखित कळी या कथेचा आनंद घेतलात. नक्कीच या कथेच्या माध्यमातून अनेक गोष्टी आपल्यालाही उमगल्या असतील, होय ना? जसं लहान मुलांना समजून घेत असताना थोडासा तरी आपण बालमानसशास्त्राचा अभ्यास करायलाच हवा आणि तो अभ्यास करण्यासाठी आज अनेक पर्याय आपल्यासमोर उपलब्ध आहेत. त्यासोबतच एक शिक्षिका किती हळूवार मनाची, किती सहृदयी असणं गरजेचं आहे याचंही सूत्र या कथेच्या माध्यमातून आपल्याला उलगडलं. विशेष म्हणजे प्रत्येक मुलांमध्ये कुठला ना कुठला उपजत गुण असतो. तो गुण शिक्षकांना आणि त्यांच्या पालकांनाही जाणून घेता यायला हवा. तर नक्कीच आपण मुलांचं व्यक्तिमत्व अगदी उत्तमरित्या फुलवू शकतो. जसं केतकीमधील नृत्याच्या आवडीचा गुण नीरजा मॅडमने अगदी सहज ओळखला तसं. असो श्रोते हो, कथामृत हा आपला नवा कोरा करकरीत कार्यक्रम आपणा सर्वांना कसा वाटला हे आम्हाला पत्राच्या माध्यमातून जरूर कळवा. आता मात्र श्रोते हो, वेळ झालेली आहे कार्यक्रमामधून आपणा सर्वांचा निरोप घेण्याची. तेव्हा सकारात्मकतेची कास धरा, आरोग्याची काळजी घ्या, सुरक्षित राहा. या नोटसह मी सुमेधा कुलकर्णी आजच्या आपल्या कथामृत या कार्यक्रमामधून आपणा सर्वांची रजा घेत आहे. पुन्हा भेटूया अशाच माहितीपूर्ण, मनोरंजक, उपयुक्त कार्यक्रमासह. तोपर्यंत नमस्कार.
ये तो आशा की लहर है, ये तो उम्मीद की सहर है, खुशियों की नहर है.